shree swami samarth. सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्यावर आपले पित्र प्रसन्न होऊन आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार. तर आपल्याला काय करायचं, सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला आपल्या पित्रांचं स्मरण करायचं, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळी करता आपल्याला थंड किंवा गरम पाणी हे काढायचं. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे, चिमूटभर खडे मीठ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. या उपायामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते.